हॅलो गाईज, रुपालीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपली रेसिपी आहे गाजरचा हलवा. तर गाजरचा हलवा बनवण्यासाठी सर्वप्रथम गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर त्याच्यावरचे साल काढायचे, त्यानंतर साल काढलेले गाजर आपण छान असे किसून घ्यायचे. सध्या व्हायरल रेसिपीचा ट्रेंड चालू आहे की गाजर सरळ दुधात भिजवायचे आणि त्याला मॅश करायचं, पण जी मजा किसलेल्या गाजरच्या हलव्यात आहे ना ती कुठेच नाही आहे. त्यानंतर गाजरच्या हलव्यासाठी लागणारी सामग्री गाजर, सुकामेवा, तूप आणि वाटीभर साखर. चला तर मग बघूया गाजरचा हलवा. गाजरचा हलवा करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे तूप. तूप छान असं गरम झालं की त्यात आपण टाकायचं सुकामेवा आणि सुकामेवा हा छान असा खरपूस गरम होईपर्यंत त्याला मंद आचेवर होऊ द्यायचं. सुकामेवा छान झाला की गाजर किसलेला आपण त्यात ॲड करायचं. त्यानंतर छान असं परतवून घ्यायचं. सगळं सारण एकजीव झाल्यावर त्यात आपण थोडंसं दूध घालूया. आणि विशेष म्हणजे जर आपण किसलेला गाजरचा हलवा केला तर त्याला जास्त छान लागतो आणि त्याची चव पण छान लागते. सगळं सारण एकत्र झाल्यावर शेवटी आपण एक वाटी साखर टाकूया आणि याला छान मिक्स करूया. थोडा वेळ दोन पाच मिनिटानंतर हे सगळं गाजरचा हलवा एका वाटीमध्ये काढूया आणि छान सगळ्यांना सर्व करूया. गाजरचा हलवा रेडी आहे. अशाच छान रेसिपीसाठी रुपालीज किचनला फॉलो करा. Like, share and comment.